आमच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये आमची सिम, आमचाच मोबाईल, आमचाच डाटा, सगळं हे सगळं यूज करून आम्ही करत आहे असं. पण सरकारचं आता हल्ली हल्ली बरेच असे म्हणजे हे अतिरेक व्हायला लागले की बाबा हे कामा वेळेत हे करा म्हणून. एक सुट्टी नाही ना आम्हाला फॅमिलीला, आमच्या कुटुंबाला वेळ द्यायला मिळत नाही आहे. असं सगळं समस्या व्हायला लागले. त्याच्यामुळे आमच्या सरकारने काय करायला पाहिजे, आमचा जो बोजा आहे, जो कामाचा व्याप आहे, तो कमी करायला पाहिजे. नमस्कार, माझं नाव दयानंद यल्लाप्पा कुगजी. मी बेळगाव तालुका कंग्राळी बीके ग्राम गावामध्ये ग्राम आढळीत अधिकारी म्हणून गेल्या 2-3 वर्षापासून काम करत आहे. जवळजवळ 50-60 वर्षापूर्वी जनसंख्या किती होती तेव्हा सुद्धा एकच ग्राम आढळीत अधिकारी, एकच तलाठी पोस्ट होती. आता जवळजवळ 3 पटीनं, 3 ते 4 पटीनं जनसंख्या वाढलेली आहे, पण ती पोस्ट आता सुद्धा तीच आहे, एकच तलाठी आहे. आता हिंडलग्याचंच उदाहरण घेतो मी. त्यावेळेला 4-5 हजार जनसंख्या होती हिंडलग्याला, आता जवळजवळ 15,000 जनसंख्या झाली. तर असं झाल्यामुळे वर्कलोड जास्त, म्हणजे जवळजवळ ज्या ठिकाणी 3-4 लोकांचं काम असते ते एकच हो आमच्यावर हे पडायला लागलाय जास्त. त्याच्यानुसार परत आणि मोबाईल आता काय झालंय, दुसरी गोष्ट, सरकारने जवळजवळ 20 पेक्षा जास्त ऍप मध्ये आम्हाला कामे दिलेली आहेत. तर ती ऍप्स असे आहेत नाही, आमच्या मोबाईल नंबरला परत आमच्या IMEI नंबरला ते सेट झालेलं असते. कुठं बेंगलोरवरनं ह्या गावाचं जी माहिती आहे ह्या तलाठीच्या ह्या नंबरला हे सर. तर समस्या काय होते, आता आमचे मोबाईल नंबर पब्लिककडे जनतेसमोर असतात, तर त्याने आम्हाला कुठे आहे साहेब, सतरा आमची एक अशी पोस्ट आहे की जवळजवळ जन्म झाल्यापासून ते मरणानंतर देखील आमची आवश्यकता जनतेला आहे. आणि जे काही माहिती, जे काही जे उत्पन्न पहिला होते, म्हणजे एक ब्रह्म असल्यासारखे आम्ही जे काही उत्पन्न, जे काही सुविधा सरकारची मिळाला, तलाट्याचीच मेन आवश्यकता लागते. आता ग्राम आडळीत अधिकारी म्हटलं तर आम्ही त्या गावचे डीसी असल्यासारखे, तर पण त्यानुसार आम्हाला सुविधा नाहीत आणि जे काही उत्पन्न ते आमच्यासाठीच होतं, आमच्यानुसार होतं. आता आम्ही जवळजवळ बेळगाव जिल्ह्याचे जवळजवळ आता आमच्या कर्नाटक राज्यात भरून आम्ही आंदोलन करत आहे. तर एकूण 28,000 पेक्षा जास्त आम्ही तलाठी लोक ऑल कर्नाटकामध्ये आम्ही हे करावे.
मेरा नाम है रविंद्र डी जाधव. मैं विलेज अकाउंटेंट का कित्तूर तालुका का अध्यक्ष हूँ. मैं इस समय जो है डीसी ऑफिस के सामने एकत्रित हुई है. हमारा मेन मुद्दा है जो मूलभूत फैसिलिटी है हमारे को, जो लैपटॉप हो गया, कंप्यूटर हो गया, और ऑफिस हो गया और ऑफिस पे रहने मतलब फर्नीचर्स वगैरह हो गया, ये हमारे को कुछ नहीं दिया गया है। इसलिए और जो ट्रैवलिंग करते हैं, ट्रैवलिंग अलाउंस 300 रुपए है और 300 से मतलब 500 किया है। हमारा मतलब मकसद ये है, सरकार को ऑलरेडी हम निवेदन दिए थे उसको 3000 तक करने के लिए, अभी तक सरकार ने नहीं किया है। और ज्येष्ठता पट्टी जो होता है और स्टेट लेवल में पकड़ने के लिए हम रिक्वेस्ट किए थे, अभी तक उसको भी नहीं किया है। और ट्रांसफर जो है हमारा 16A cancel KIA गया है, उसको पुनः पुनर्रचन करने के लिए हम रिक्वेस्ट कर रहे हैं।